नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod.
खडी क्रशिंग प्लॅन्टमधील पंधरा मोटरी चोरी करणाऱ्या आरोपीला ठोकल्या बेड्या. दिनांक एकवीस एप्रिल रोजी वडाची वाडी पुणे येथे चालू असलेल्या खडी क्रशिंग कामासाठी लागणाऱ्या पंधरा मोटरी अज्ञात चोरट्याने चोरी केल्याची घटना उघडकीस आली. याबाबत काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन यांचे मार्गदर्शनाखाली तत्काळ तपास पथक गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. दरम्यान तपास पथकातील पोलिसांनी अंमलदार शाहिद शेख व अतुल पंधरकर यांना त्यांची गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आकाश संजय मोरे, राहणार रामटेकडी, हडपसर, पुणे याने सदर प्लांटवरील कामास असलेली त्याच्या मित्राचे मदतीने हा गुन्हा केला आहे. तपास पथकातील अधिकारी व अंमलदार शोध घेत असताना सदर इसमास रामटेकडी हडपसर येथे सापळा लावून ताब्यात घेतले असता त्याचे मित्राचे मदतीने गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांनी खडी बारीक करण्याच्या एकूण पंधरा मोटरी चोरी केल्या असून त्या जड असल्याने अज्ञात ठिकाणी ताडपत्रीखाली लपवून ठेवल्या होत्या. नंतर ते भंगार दुकानात विकणार असले असले बाबत तपास निष्पन्न झाले आहे. सदर इसमाकडून एकूण रुपये अठरा लाख शहाण्णव हजार किमतीच्या पंधरा मोटरी काळेपडळ पोलीस स्टेशन तपास पथकाने हस्तगत करून गुन्ह्यात चोरी झालेला संपूर्ण मुद्देमाल हस्तगत केला आहे. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ पाच, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक यांचे सूचनाप्रमाणे अमित शेटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळे, दाऊद सय्यद, प्रतीक लहागुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नसीर देशमुख, नितीन ढोले, अतुल पंधरकर, नितीन शिंदे, श्रीकृष्ण खोकले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.